नमस्कार, मी वर्षा भस्मारे, मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. thackeray नावावर प्रेम करणारा मराठी माणूस मोठ्या आशेने पाच जुलैला वरळी डोम येथे हजारोंच्या संख्येने आला. त्याच्यातील एकही माणूस पैसे देऊन किंवा जेवणाच्या पाकिटाच्या लोभाने, थोडक्यात सांगायचं झालं तर स्वतःच्या फायद्यासाठी आलेला नव्हता. त्याच्या डोळ्यात आनंद अश्रू होते. मनात thackeray कुटुंब पुन्हा एका फ्रेममध्ये पाहायला मिळणार तो क्षण डोळ्यात साठवायचा होता. मनात भरून आलेली निर्लोभ इच्छा होती. वरळी डोम येथील आठ नऊ हजार आसन क्षमता पूर्ण झाल्यानंतर प्रवेशद्वार बंद करण्यात आलं. मात्र गेटच्या बाहेर असलेल्या मराठी माणसांच्या thackeray प्रेमापुढे, जनतेढ्यापुढे हे लोखंडी गेटही तग धरू शकले नाहीत. गेट खाली पडल्यानंतर जो मराठी माणसांचा लोंढा आत शिरला त्याला फक्त दोन भावांना एकत्र आलेलं पाहायचं होतं. शिवसेनेचे सोनेरी दिवस आता मृगजळ राहिलेले नव्हते. ही भावना घेऊन जुने जाणते शिवसैनिकही त्या गर्दीत वाट काढत पुढे चालत होते. अंगावर शहारे आणणारा तो विजयोत्सव होता, मात्र अवघ्या तीन दिवसांसाठीच. आठ जुलै रोजी राज ठाकरेंच्या एका सोशल मीडिया पोस्टने मराठी जनांच्या मनात पुलकित झालेल्या पालवींची पाने खुडली. राज ठाकरेंनी एक स्पष्ट आदेश काढला की पक्षातील कोणीही वर्तमानपत्र, वृत्तवाहिन्या किंवा कोणत्याही डिजिटल माध्यमांशी संवाद साधायचा नाही. त्यानंतर raj thackeray पुन्हा एकदा मौनात गेले आहेत. raj thackeray आणि uddhav thackeray यांच्या एकाच वेळी एका मंचावर येणं, एकमेकांना आलिंगन देणं, दोघांच्याही पत्नी मुलांनी हातात हात घेत फोटोसाठी पोज देणं हा फक्त फोटोत्सव होता का, असा प्रश्न राज ठाकरेंच्या आदेशानंतर निर्माण झालाय. दुसरीकडे शिवसेना thackeray खासदार राज उद्धव या दोघांनाही जवळून ओळखणारे संजय राऊत मात्र स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक uddhav thackeray आणि raj thackeray यांनी एकत्र येऊन लढायला पाहिजे यासाठी जनतेचा दबाव असल्याचं सांगत आहेत. त्यासाठी ते पुन्हा एकदा पाच जुलैच्या मराठी विजयोत्सव मेळाव्याचा दाखला देखील देत आहेत. संजय राऊत हे युती तोडायची असेल किंवा युती करायची असेल याची साखरे पेरणी व्यवस्थित करतात. काही दिवसांपूर्वी राज ठाकरेंच्या निवासस्थानाला कॅफे म्हणणारे राऊत आता सन्माननीय राज साहेब असा उल्लेख करू लागले आहेत. राज आणि उद्धव यांनी एकत्र येऊन मुंबई महापालिकेसह सर्व स्थानिक स्वराज्य संस्था लढल्या पाहिजेत यासाठी जनतेचा दबाव असल्याचं ते आता सांगत आहेत. त्यासाठी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार पक्षासोबत महाविकास आघाडी, इंडिया आघाडी सोडण्याचीही त्यांची तयारी दिसत आहे. इंडिया आघाडीचं आता अस्तित्व राहिलं नाही असं एकदा शरद पवारांनी म्हटलं होतं. आता संजय राऊतही तोच सूर आवळत आहेत. इंडिया आघाडी लोकसभा निवडणुकीसाठी निर्माण झाली. आम्ही लोकसभेची निवडणूक जिंकली, त्यानंतर मात्र इंडिया आघाडीची एकही बैठक झालेली नाही असं राऊत सांगायला लागले आहेत. उद्धव ठाकरेंनीही याची खंत व्यक्त करून दाखवली आहे. हे सांगायलाही ते विसरले नाहीयेत. एकूण काय तर इंडिया आघाडीची लोकसभेसाठी तयार झाली होती. राष्ट्रीय मुद्द्यावर आम्ही कधीही एकत्र येऊ हा सोयीचा मार्ग कायम ठेवू. आता इंडिया आघाडीची आवश्यकता संपली असल्याचं त्यांनी जाहीर करून टाकलंय.
महाविकास आघाडीबद्दल मात्र ते असं करू शकले नाहीयेत. विधिमंडळाचे अधिवेशन चालू आहे. तिन्ही पक्ष अजूनही विधिमंडळात एकत्र आहेत. त्यामुळे राऊतांनी तेथे सावध पावित्रा घेतलाय. महाविकास आघाडीच्या नियमित बैठका होत आहेत. महाविकास आघाडीचे सर्वच निर्णय एकत्र घेतले जात आहेत. मात्र महानगरपालिका, जिल्हा परिषद, नगरपंचायत या स्वराज्य संस्थांचे गणित वेगळे आहे. तेथे स्थानिक प्रश्नांवर आणि स्थानिक नेत्यांसोबत चर्चा करून युती आघाडीचा निर्णय घेतला जातो. मनसे आणि शिवसेना ठाकरे एकत्र येऊन मुंबईसह राज्यातील सर्वच पालिका निवडणुकींचे एकत्र लढवावी अशी जनतेचा दबाव असल्याचं राऊत म्हणत आहेत. पण तसा प्रतिसाद मनसेकडून पाहायला मिळत नाहीये. संजय राऊत यांचे इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीबद्दलच्या वक्तव्यांचा विचार केला तर raj thackeray यांना हा सूचक इशारा आहे. तुम्ही काँग्रेससोबत येण्यास तयार नसाल तर आम्ही देखील काँग्रेससोबत जाऊ इच्छित नाही, असं राऊत सुचवत आहेत. पाच जुलैच्या मेळाव्यापासून काँग्रेस देखील दोन हात दूर राहिले. काँग्रेस विरहित डावे, शेतकरी कामगार पक्ष आणि काही रिपब्लिकन नेत्यांना सोबत घेण्याचा विचार ठाकरेंच्या शिवसेनेचा आहे. सध्या कुठेच नसलेले महादेव जानकर देखील या मेळाव्याला हजर होते. या मेळाव्यात सुप्रिया सुळेंचा उत्साह देखील लपून राहिलेला नव्हता. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर महानगरपालिकेत फारसे स्थान नसलेल्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीलाही महत्त्व मिळण्याची यामागे गोळाबेरीज आहे. raj thackeray स्वतः uddhav thackeray यांच्यासोबत युतीवर बोलायला तयार नाहीयेत आणि त्यांच्या पाठीराख्यांना देखील त्यांनी दम भरलाय. कोणीही काही बोलायचं नाहीये. विजय मेळाव्यातही raj thackeray यांनी त्यांचा तोल मराठी भाषेवरून इतर ढवळू दिला नाही. ज्या मोकळेपणाने uddhav thackeray आणि त्यांच्या कुटुंबियांनी राज यांना सोबत घेण्याचा हात पुढे केला तेवढा बिनधास्तपणा राज यांच्या भाषणात आणि देहबोलीत नव्हता. raj thackeray हे सध्या भाजपसोबत सूत्र जुळत आहेत. raj thackeray यांचे सध्या भाजपसोबत सूत्र चांगले जुळत आहेत. एकनाथ शिंदे यांच्यासोबतही त्यांचे अजून काही फार वाईट संबंध नाहीयेत. लोकसभा विधानसभा निवडणुकीत बॅकफूटवर गेलेले raj thackeray मराठीचा मुद्दा आणि विजय मेळाव्यामुळे फ्रंट फूटवर आले. ठाकरे बंधू एकत्र येण्याचे श्रेय त्यांनी देवेंद्र फडणवीसांना देऊन एक प्रकारे फडणवीसांबद्दल सकारात्मक भाषा वापरली आहे. तर uddhav thackeray यांनी केलेल्या फडणवीसांचा उल्लेख हा तुच्छतेचा होता. uddhav thackeray यांना शिवसेना फोडणाऱ्या, निशाणी चोरणाऱ्यांना नमो मोहन करायचा आहे. अमित शहा यांना मुंबईत आणि महाराष्ट्रात जागोजागी धक्का देण्याची त्यांची इच्छा आहे. मुंबई महानगरपालिकेवर ठाकरेंच्या शिवसेनेचा झेंडा उद्धव ठाकरेंना हवाय, त्यासाठी ते संधी मिळेल तिथे राज आमच्यासोबत असल्याचं सांगत आहेत. मीरा रोड येथील मनसेच्या मोर्चात ठाकरेंचे राजन विचारे सहभागी झाले होते. आझाद मैदानावरील गिरणी कामगारांच्या आंदोलनात मनसेचे बाळा नांदगावकर आणि स्वतः उद्धव ठाकरेही हजर राहिले. वरळीच्या विजय मेळाव्यात दोन्ही भाऊ एकत्र आलेले पाहून बाळा नांदगावकर यांच्या तोंडातून शब्द फुटत नव्हते. त्यांच्या डोळ्यात तो आनंद देखील दिसत होता. raj thackeray यांनी लोकसभेत भाजपला बिनशर्त पाठिंबा दिला.
विधानसभेत मात्र त्यांना भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेने साथ दिली नाही. राज ठाकरेंचा मुलगाही पहिल्याच निवडणुकीत पराभूत झाला. तरीही raj thackeray भाजप आणि शिंदेबद्दल thackeray शैलीत बोलायला तयार नाहीयेत. भाजपबद्दल असलेल्या त्यांचा सॉफ्ट कॉर्नर त्यांच्या अनेक छोट्या मोठ्या मुलाखतींमधून झळकत असतो. भाजप नेत्यांशी माझी नैसर्गिक मैत्री आहे. राजकारणात आलो तेव्हापासून भाजपसोबत म्हणजे शिवसेनेत असल्यापासून पक्षाची युती होती, त्यामुळे त्यांच्यासोबत अधिकच कम्फर्टेबल असतो. दुसरा मुद्दा म्हणजे विचारधारेचा, तेथेही दोघांची नाळ चांगली जुळते. शिंदेची शिवसेना आज भाजपसोबत असली तरीही राज ठाकरेंना मोठं करून त्यांना सोबत घेणं भाजपला कधीही फायद्याचं आहे. यातून भाजप एका दगडात दोन पक्ष्यांना मारणार आहे. आज तरी हा सगळा शक्यतांचाच खेळ आहे, कारण आपण नेमकं कुठली भूमिका घ्यावी हे raj thackeray यांच्या मनात अजूनही स्पष्ट झालेलं नाहीये, असेच त्यांच्या सध्याच्या पावित्र्यावर पाहायला मिळतं. दुसऱ्या बाजूला uddhav thackeray प्रवक्ते संजय राऊत यांच्या माध्यमातून सतत raj thackeray आपल्यासोबत येण्यासाठी पोषक वातावरण तयार करू पाहत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीची गरज नाही इथपर्यंत राऊत यांचा आत्मविश्वास वाढलाय, पण raj thackeray सध्या वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहेत.